नमस्कार मित्रांनो, G.K Storyteller मध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. तर मी आज पुन्हा घेऊन आलोय खास तुमच्यासाठी एक चित्तथरारक असा अनुभव. आतापर्यंत तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच सबस्क्राईब करा, जेणेकरून भविष्यात येणाऱ्या व्हिडिओज मी तुमच्यापर्यंत पोहोचवू शकेन. तर चला जास्त वेळ न घेता आजच्या भयानक आणि चित्तथरारक अशा अनुभवाला सुरुवात करूया. रात्रीची वेळ, खूप पाऊस झाला होता. विजांचा कडकडाट, कुठेही वीज पडणार असे वाटत होते. मरणाची थंडी पडली होती. दिवसभर कार ड्राईव्ह करून अंग मोडून आले होते. अरे हो, सांगायचंच राहिलं, मी एक मेडिकल रिप्रेझेंटेटिव्ह. माझा जॉब फिरतीचा असतो. मला रात्री कुठल्या तरी हॉटेलमध्ये जागा मिळावी असं वाटत होतं, पण आज गटारी अमावस्या असल्याने हॉटेल्स फुल होत्या. कसंबसं एक जुन्या स्टाईलचे हॉटेल मिळाले. तेथील दिवे आधीच गुल झाले होते. सगळीकडे कंदील लावलेले. फारशी माणसेही नव्हती. ठीक आहे, रात्री आसरा तरी मिळाला. मी खाली जाऊन झुणका भाकर खाऊन आलो. तिथे एक नोकर होता. तो म्हणाला, पाणी ठेवलंय, थंडी आहे, रग ठेवलीत. आता मी घरी जातो. तुम्हाला काही हवं का? कारण आम्ही रात्री कुणीच नसतो. घर जवळच आहे. मी घरी जातोय, तुम्ही दार लावून घ्या. मी पण खूपच दमलो होतो. मलाही झोप आवरत नव्हती. मोबाईल बघत बेडवर पडलो. कधी गाढ झोप लागली मला कळलेच नाही. कसल्याशा आवाजाने मला जाग आली. ध्यानाने ऐकल्यास तो कोणीतरी घोरत आहे असा आवाज होता. एवढ्या रात्री घोरण्याचा आवाज? माझी झोप चाळवली. इथे तर कोणीच नाही, नेमकं कोण घोरतंय?
दार तर मी बंद केले. मी लगेच जागीच उठून बसलो. शेजारचा कंदील घेऊन आजूबाजूला बघितले. नेमका आवाज कुठून येतोय काही कळतच नव्हतं. मी निरखून पाहिले तर समोरची खिडकी धाडकन उघडली. जी खिडकी आतून उघडणारी होती. मघाशी मी बघितलं त्यावेळी लाकडी पट्ट्यांवर खिळे ठोकून ती कायमची बंद केली होती. त्याबद्दल मी नोकराला विचारलं सुद्धा. त्यावर तो म्हणाला, तिकडे उकिरडा आहे, मच्छर येतात म्हणून बंद केली आहे. पण आता नेमकं तीच खिडकी खाडकन उघडली होती. समोर काळोख होता. मी बेडवरून उठून बसलो. त्या खिडकीत निरखून पाहता त्या काळोखात एक पिंपळ उभा होता. सोसाट्याचा वारा, पाऊस यामुळे तो जोरजोरात हलत होता. मी खिडकीजवळ जाऊन उभा राहिलो आणि त्या पिंपळाचे निरीक्षण करू लागलो. तेवढ्यात मला त्या पिंपळाखाली एक स्त्री उभी आहे असं जाणवलं. एवढ्या सोसाट्याच्या वाऱ्याच्या, पावसाच्या माऱ्यात अगदी दगड होऊन ती जरासुद्धा भिजलेली नव्हती. हा प्रकार काहीतरी वेगळाच आहे हे माझ्या लक्षात आले. रात्रीची वेळ, अशा अज्ञात ठिकाणी मी एकटाच. तेवढ्यात एक जोराची किंकाळी ऐकू आली. माझे डोळे अचानक बंद झाले आणि काही क्षणात मी डोळे उघडले आणि समोरचं दृश्य पाहून मला हादराच बसला. आता त्या समोरच्या पिंपळावर अनेक मशाली पेटल्या होत्या. जोरजोरात ढोल वाजत होते. ते भयानक संगीत ऐकून माझ्या पायातली शक्तीच गेली. माझ्या रूममध्ये हालचाल जाणवत होती. मी भिंतीकडे पाहिले असता कंदिलाच्या प्रकाशात भिंतीवर एका स्त्रीची सावली दिसली. मी जोरात ओरडलो, कोण आहे तिथे? मी धावतच दरवाजापाशी गेलो. मी कडी काढण्याचा प्रयत्न करत होतो, पण काय आश्चर्य, मला कडीच काढता येईना.
आता नेमकं काय करावं मला काहीच सुचत नव्हतं. तेवढ्यात मी मनाशीच दत्तगुरूंचं नाव घेत होतो. जोरजोरात देवाचा धावा करत होतो. दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा असं म्हणताच खाडकन कडी उघडली. मी धावतच बाहेर आलो. काळोखाचे साम्राज्य होते. त्या भयान पावसात, एवढ्या थंडीत जीव मुठीत धरून मी एकटाच पळत होतो. तोंडाने जोरजोरात जप करत होतो. तेवढ्यात समोर एक हॉटेल लागले. तिथे काही माणसे शेकोटी पेटवून बसले होते. मी धावतच त्यांच्यापाशी गेलो, पण त्यांचे चेहरे चुना लावल्यासारखे सफेद होते. ते विचित्र हसत होते. मी त्यांच्या जवळ जाऊन बघितलं. त्यांचे पाय शेकोटीत घातले होते आणि ते जळत होते. एवढ्या पावसात शेकोटी पेटेल कशी, असा विचार माझ्या मनात येऊन गेला. नेमका हा भयान प्रकार काय आहे माझ्या लक्षातच येत नव्हते. पण या भयानक चक्रातून आपल्याला फक्त देवच बाहेर काढू शकतो. त्यामुळे मी जोरात देवाचा धावा करत होतो. डोळे घट्ट मिटून घेतले आणि देवाचं नाव घेतलं. काही क्षणाने मी डोळे उघडले तर ते लोक गायब झाले होते. मी तिथून पळत सुटलो. वाट फुटेल तसाच पळत होतो. तेवढ्यात समोर अजून एक हॉटेल दिसले. मी धावतच आतमध्ये शिरलो. रिसेप्शन काउंटरवर एक माणूस होता. तिथेच शेजारी वॉचमॅन पण होता. मी घडलेला सर्व प्रकार त्यांना सांगितला. तेव्हा ते म्हणाले, आज अमावस्या आहे. तुमचा विश्वास असो वा नसो, पण भूतयोनी आहे. इथे रात्री असे अनुभव येत असतात. त्या हॉटेलमध्ये पूर्वी एक घर होते. एका अविवाहित मुलीने तिथे सुसाईड केले आहे. त्याचे कारण काय आम्हाला माहीत नाही, पण ती लोकांना दिसते हे मात्र नक्की. स्त्रीचे भूत सहसा पुरुषांना सोडत नाही. तुम्ही वाचलात, तुमचं नशीब फार जोरदार दिसतंय. अजूनही ढोल वाजताय. अहो, आज वेताळाची पालखी असते. आता कुठे जाऊ नका, इथेच बसा.
रात्रभर ते मला त्या जागेत घडून गेलेल्या घटना सांगत होते. सकाळ झाली. मी माझे सामान जाऊन घेऊन आलो आणि बस स्थानकावर मुंबईला जाण्यासाठी निघालो. त्यानंतर मी कधीही तिथे गेलो नाही. तर मित्रांनो, कशी वाटली तुम्हाला ही भयकथा? आवडल्यास नक्की लाईक करा. आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच सबस्क्राईब करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओत. धन्यवाद.